ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरोळ परिसरामध्ये हनीट्रॅप करणाऱ्या महिलांपासून सावधान, सोशल मीडिया काळजीपूर्वक वापरण्याचं आवाहन. शिरोळ परिसरामध्ये काही महिला फेसबुक व व्हॉट्सअप ॲपच्या माध्यमातून तरुणांना जाळ्यात ओढून ब्लॅकमेल करत असल्याचा प्रकार काही दिवसापूर्वी या परिसरामध्ये घडत असल्याने सोशल मीडिया वापरणाऱ्या तरुणांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
शिरोळ परिसरामध्ये सामाजिक काम करतो असं भासवून ब्लॅकमेलिंग करण्याचा व्यवसाय सध्या परिसरामध्ये जोरात सुरू आहे. सोशल मीडियावर चॅटिंग करून हनी ट्रॅपचा प्रकार काही दिवसापूर्वी ज्ञानप्रसारक करणाऱ्याला तसेच वारकरी संप्रदायात असणाऱ्या गावातील तरुणाला लाखो रुपयांचा गंडा घातला असल्याची चर्चा शिरोळ परिसरामध्ये सुरू आहे. अशा महिला उजळ मात्याने शिरोळ परिसरामध्ये फिरत आहेत. अशा महिलांना अनेक तरुण भाळले आहेत. याचाच फायदा अशा महिला घेत आहेत. या विरोधात काही सामाजिक संघटना जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याकडे तक्रार देणार असल्याची माहितीही समोर आली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.